जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आप वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना कसा जाणार आहे याचा सविस्तर आणि खोलवर अभ्यास करणार आहोत. नवीन वर्षाचा पहिला महिना असल्यामुळे हा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. या महिन्यात घेतलेले निर्णय पुढील संपूर्ण वर्षाची दिशा ठरवू शकतात. वृश्चिक राशीचा स्वभाव खोल विचार करणारा, भावनिक आणि मजबूत इच्छाशक्तीचा असतो. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये हे सगळे गुण अधिक तीव्रपणे जाणवतील. हा महिना तुमच्यासाठी बदल, आत्मपरीक्षण आणि स्थैर्याचा आहे. वृश्चिक राशीचा स्वभाव आणि मानसिक स्थिती. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वभाव गंभीर राहील. तुम्ही प्रत्येक गोष्ट खोलवर विचार करूनच ठरवाल. कोणावरही लगेच विश्वास ठेवणार नाही. स्वतःच्या मनात खूप विचार सुरू राहतील. काही जुन्या आठवणी किंवा अनुभव पुन्हा मनात येऊ शकतात. यामुळे कधी कधी मन थोडं अस्वस्थ होऊ शकतं. पण हाच काळ तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवतो. या महिन्यात तुम्ही एकटे राहण्याचा, शांततेत विचार करण्याचा प्रयत्न कराल. हे वाईट नाही, कारण याच शांततेत तुम्हाला पुढचा मार्ग स्पष्ट दिसेल. फक्त नकारात्मक विचारांमध्ये अडकून राहू नका. मन मोकळं ठेवण्याचा प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्यांसाठी सविस्तर भविष्य. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना स्थिरतेचा आहे. कामात फार मोठे बदल लगेच जाणवणार नाही, पण हळूहळू परिस्थिती तुमच्या बाजूने वळताना दिसेल. तुमच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडाल. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील. कामात सातत्य ठेवल्यास कौतुक मिळण्याची शक्यता आहे. काही लोकांना बदली, नवीन टीम किंवा नवीन भूमिका मिळू शकते. सुरुवातीला थोडा गोंधळ वाटू शकतो, पण काही दिवसांत परिस्थिती तुमच्या नियंत्रणात येईल. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना सुरक्षित आहे. कागदपत्रांचे काम, अर्ज किंवा चौकशी यामध्ये प्रगती होईल. ऑफिसमधील गुप्त राजकारणापासून दूर राहा. कोणाच्याही शब्दांवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी सविस्तर भविष्य. व्यवसाय करणाऱ्या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना खूप विचारपूर्वक चालण्याचा आहे. हा काळ मोठा धोका घेण्यासाठी योग्य नाही, पण चालू व्यवसाय मजबूत करण्यासाठी उत्तम आहे. जुने ग्राहक किंवा जुने संपर्क पुन्हा फायदेशीर ठरू शकतात.
नवीन व्यवहार करताना सर्व कागदपत्रे नीट तपासा. तोंडी आश्वासनांवर विश्वास ठेवू नका. भागीदारी व्यवसायात स्पष्टता ठेवा. लपवाछपवी किंवा अर्धवट माहिती नुकसान करू शकते. जर नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार असेल तर हा महिना फक्त नियोजनासाठी वापरा. प्रत्यक्ष सुरुवात पुढील महिन्यात करणे जास्त फायदेशीर ठरेल. आर्थिक स्थिती, पैसा, बचत आणि खर्च. आर्थिक बाबतीत जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना थोडा काळजी घेण्याचा आहे. उत्पन्न येत राहील, पण खर्च अचानक वाढू शकतो. घर, आरोग्य किंवा कुटुंबाशी संबंधित खर्च संभवतो. म्हणूनच पैशांचे नियोजन आधीच करा. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी थोडा वेळ आणि पाठपुरावा करावा लागेल. मोठी गुंतवणूक, शेअर मार्केट किंवा जोखमीचे व्यवहार या महिन्यात टाळा. बचत वाढवण्यावर लक्ष द्या. कोणालाही पैसे उधार देताना विचार करा. प्रेम जीवन अविवाहितांसाठी. प्रेमात असलेल्या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना भावनिकदृष्ट्या खोल आहे. तुम्ही जोडीदाराशी मनापासून जोडलेले राहाल. नात्यात प्रामाणिकपणा वाढेल. जुने गैरसमज दूर होऊ शकतात, पण संशय आणि शंका वाढू देऊ नका. भावनांवर नियंत्रण ठेवले तर नातं अधिक मजबूत होईल. विवाहितांसाठी वैवाहिक जीवन. विवाहित वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा महिना समजूतदारपणाचा आहे. जोडीदाराच्या भावना समजून घेणं खूप गरजेचं आहे. घरातील वातावरण कधी कधी गंभीर राहू शकतं, पण मोठे वाद टळतील. कुटुंबासाठी वेळ दिल्यास नात्यातील तणाव कमी होईल. संवाद हा या महिन्यातला सर्वात मोठा उपाय आहे. आरोग्य, शारीरिक आणि मानसिक. आरोग्याच्या बाबतीत जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना मध्यम स्वरूपाचा आहे. मानसिक ताण जास्त जाणवू शकतो. पोटाचे विकार, ॲसिडिटी, झोप न लागणे असे त्रास होऊ शकतात. जड आणि तेलकट पदार्थ टाळा. वेळेवर जेवण करा. पाणी जास्त प्या. झोपेची वेळ निश्चित ठेवा. ध्यान, प्राणायाम किंवा शांत संगीत मनासाठी उपयोगी ठरेल. आध्यात्मिक बाजू आणि प्रभावी उपाय. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये अध्यात्माकडे लक्ष दिल्यास वृश्चिक राशीच्या लोकांना मानसिक शांती मिळेल. दररोज शांत मनाने प्रार्थना करा. मंगळवारी किंवा शनिवारी गरजू व्यक्तीला अन्नदान करा. ओम नमः शिवाय हा मंत्र दररोज अकरा वेळा म्हणा. नकारात्मक विचारांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा.
हे उपाय केल्याने मन स्थिर राहील आणि अडचणी कमी होतील. शुभ गोष्टी जानेवारी दोन हजार सव्वीस. शुभ रंग लाल, गडद निळा. शुभ अंक नऊ. शुभ दिवस मंगळवार. शुभ दिशा दक्षिण. अंतिम निष्कर्ष. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना आत्मपरीक्षण, संयम आणि स्थैर्याचा आहे. हा काळ तुम्हाला बाहेरपेक्षा आतून अधिक मजबूत बनवतो. घाई करू नका. मोठे निर्णय विचारपूर्वक घ्या. भावनांवर नियंत्रण ठेवा. असं केल्यास हा महिना पुढील संपूर्ण वर्षासाठी मजबूत पाया घालणारा ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.